विद्यार्थिनी, युवती आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी राज्यातील महायुतीचं सरकार कटिबद्ध असून कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत संरक्षण करण्यासाठी निर्भया पथक 24 तास कार्यरत आहे. विद्यार्थिनी, युवती आणि महिलांनी निर्भयपणे 1098 या क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सक्षम तू अभियानांतर्गत रुपाली चाकणकर या विद्यार्थिनींशी संवाद साधण्यासाठी इचलकरंजीला आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी विविध विषयांवर उपस्थित विद्यार्थी, महिलांना मार्गदर्शन केलं. त्या म्हणाले की सध्या सायबर गुन्हेगारी वाढतीये. निर्भया पथक ही तुमची दुसरी आई आहे. तुम्हाला कोणी त्रास देत असेल, छेड काढत असेल, पाठलाग करत असेल तर पोलिसांशी संपर्क साधा, असं आवाहन करतानाच त्यांनी आई वडील, शिक्षक यांच्याशी कायम संवाद ठेवा असंही सांगितलं. प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थिनींच्या तक्रारीसाठी स्वतंत्र तक्रार पेटी ठेवण्याचं आवाहनही त्यांनी शिक्षण संस्थांना केलं. यावेळी निर्भया पथकाच्या पोलीस उपनिरीक्षक किशोरी साबळे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना निर्भया पथकाचं काम चित्रफितीद्वारे दाखवून विविध उदाहरणांसह प्रात्यक्षिकही सादर केली. यावेळी कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा शीतल फराकटे, शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे, माजी आमदार अशोकराव जांभळे, अमित गाताडे, लतीफ गैबान, परवेज गैबान यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला विविध शाळांमधील विद्यार्थिनी, युवती, महिला उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.